नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. भाजप कन्नड मंडल तालुका अध्यक्षांच्या नियुक्त्या जाहीर. विधानसभा निवडणुकीनंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत भारतीय जनता पक्षाने कन्नड मंडळ तालुका अध्यक्षांची निवड केली आहे. प्रथमच भाजपने भौगोलिक विभागनिहाय तीन मंडल तालुका अध्यक्ष दिले आहेत. त्यानुसार कन्नड पूर्व घाटमाथासाठी जुने जाणते निष्ठावंत कार्यकर्ते गणेश घुगे यांची निवड केली आहे. गणेश घुगे यांच्याकडे भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून सक्रिय आहेत. विविध सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबविण्याचा त्यांचा हातखंडा आहे. तसेच संघटन कौशल्य व संघटनात्मक पकड आहे. एरवी भाजपचा एकच तालुका अध्यक्ष असत, आता तीन अध्यक्ष देत पक्षाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक व संघटन बांधणीची तयारी जोमात सुरू केली आहे. नुकतेच भाजपने सदस्य नोंदणी अभियान राबवले. तसेच बूथ समित्यांची पुनर्रचना करीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संघटनात्मक जबाबदाऱ्या सोपवण्याची पक्षनीती आखली आहे. आगामी काळात इतर संघटनात्मक नियुक्त्याही जाहीर होतील अशा हालचाली सुरू आहे.
नमस्कार.
नमस्कार, मी गणेश घुगे, भारतीय जनता पार्टीचा कन्नड पूर्व मंडळ अध्यक्ष. आत्ताच नव्याने भारतीय जनता पक्षाने निवडणुकीचं संघटन पर्व या माध्यमातून मागच्या 3 महिन्यापासून संघटनात्मक निवडणुकीची रचना लावली. त्यामध्ये कन्नड तालुक्यामध्ये तीन मंडळ अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यामध्ये कन्नड पूर्व घाटमाथा म्हणून माझी पक्षाने निवड केली. त्याचबरोबर आमचे बहुजन कल्याण मंत्री श्रीमान अतुलजी सावे साहेब, तसेच राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब, तसेच भारतीय जनता पार्टीचे पश्चिम जिल्हा अध्यक्ष संजयजी खंबायते आणि आमचे कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे नेते डॉक्टर संजयजी गव्हाणे या पक्ष नेतृत्वाने माझ्यावर विश्वास ठेवून माझी कन्नड पूर्व मंडळ अध्यक्ष म्हणून निवड केली. तसेच मी मागील 15 ते 17 वर्षापासून भारतीय जनता पक्षामध्ये संघटनात्मक काम करत आहे. याच्या अगोदरही मी भाजपा युवा मोर्चामध्ये जिल्हा सरचिटणीस, जिल्हा उपाध्यक्ष, सर्कल प्रमुख आणि आत्ताच म्हणजे मागच्याच कार्यकाळामध्ये मी भाजपा प्रदेश कार्यकारिणी विशेष निमंत्रित सदस्य म्हणून काम केले. म्हणून माझ्यावर पक्षाने जो विश्वास दाखवला आणि जी नवीन जबाबदारी दिली, या नवीन जबाबदारीचं मी नक्कीच मला दिलेल्या संधीचं सोनं करेल आणि केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या विविध योजना मी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या अगोदरही केलेलं आहे आणि इथून पुढेही करेल. आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा जो ध्येय सबका साथ सबका विकास हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आणि आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमच्या महाराष्ट्राच्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचा जो ध्यास आहे, शेतकऱ्यांना आणि वंचित, शोषित, पीडित या लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आणायचं आणि ज्या योजना आहे देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या, या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा मी आणि माझी टीम पूर्णपणे सहकार्य करेल आणि जनतेपर्यंत या योजना पोहोचवण्याचं काम करेल आणि मला दिलेल्या संधीचं सोनं करेल. Thank you.
पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.